गणपती बाप्पा मोरया. तर आज सुद्धा आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी हे असे छान मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र अगदी तोंडात घालताच विरघळणारे उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. पण हे असे छान पांढरे शुभ्र दिसणारे उकडीचे मोदक तांदळाच्या पिठीचे नाहीत बरं का. तर हे पाहण्यासाठीच तुम्हाला आपला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या कळ्या तुम्ही बघू शकताय किंवा ह्या पाकळ्या बघा, 21 पाकळ्यांचे आपण हे मोदक बनवलेले आहेत. अजिबात हाताने पाकळ्या बनवलेल्या नाहीत किंवा कोणत्याही साच्याचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा इतका सुबक असा हा आपला उकडीचा मोदक बनून तयार झालेला आहे. पाकळ्या कशा करायच्या हे सुद्धा खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा बघा अगदी मऊ लुसलुशीत आणि आतून अगदी रसरशीत असा आपला हा मोदक बनून तयार झालेला आहे. चवीला तर खूप भन्नाट असा लागतो. करायचा आहे का तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने उकडीचा मोदक? तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका बरं का. हा असा उकडीचा गरमागरम मोदक आणि वरून ही साजूक तुपाची धार, आहा अगदी भारी लागतो बरं का हा मोदक. आणि तुम्ही मोदक इथे बघा, कळ्या किती छान सुबक पडलेल्या आहेत, पांढरा शुभ्र झालेला आहे. करायला तर खूप सोपे आहेत हे मोदक, नक्की ह्या पद्धतीने करून बघा, खूप छान होतील. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. चला सर्वात आधी मोदकासाठी लागणारे सारण करून घेणार आहोत. तर त्यासाठी अगदी छोटे 2 चमचे मी इथं तूप वापरलेलं आहे, प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर तूप अगदी हलकं गरम झाल्यानंतर लगेचच यामध्ये 1 चमचा खसखस घालून घेतली. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलेला आहे आणि लो फ्लेमवरती अगदी अर्धा मिनिटभर ही खसखस छान परतून घेतली. त्यानंतर इथे हा मी मेजरिंगचा कप घेतलेला आहे आणि ह्या कपानेच ओल्या नारळाचा चव इथे मी 2 कप इतका घेतलेला आहे. घरातील कोणतीही वाटी घ्या आणि त्याच वाटीने इथं सांगितलेलं सगळं साहित्य मोजून घ्या. तर 2 कप इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा ना अगदी 2 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. ह्यातील पाण्याचा अंश आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे, म्हणजे जे सारण आहे ते चिकट होत नाही, तर खूप छान रसरशीत होतं, शिवाय अगदी कोरडं होतं. त्यासाठीच 2 मिनिटं हा ओल्या नारळाचा चव असा तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर बघा अगदी 2 मिनिटभर हे व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. यातील पाण्याचा अंश आहे तो कमी झालेला आहे. आता त्याच कपाने इथे मी 1 कप खिसलेला गूळ घेतलेला आहे किंवा बारीक चिरून असा आपल्याला हा गूळ घ्यायचा आहे. अजिबात ह्यामध्ये ना गुळाचे मोठे खडे ठेवायचे नाहीत. गूळ हा चिरून किंवा खिसूनच घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित तो अगदी छान ह्यामध्ये वितळला जातो आणि सारण जे आहे ना ते खूप छान तयार होतं. तर इथं हा सगळा गूळ आपण ना ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर 2 कप जर तुम्ही ओल्या नारळाचा चव घेतला असेल तर त्यासाठी 1 कप गूळ हे पुरेसे प्रमाण आहे. अगदी छान गोडीमध्ये हे सारण आहे ते तयार होतं. ह्यापेक्षा जर तुम्हाला अजून जास्त गोड हवं असेल तर थोडासा गूळ अजून तुम्ही वापरू शकता, पण अगदी परफेक्ट प्रमाण आहे. चला, अगदी छान असं इथं आपलं हे जे सारण आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि बघा अगदी रसरशीत असं सारण झालेलं आहे, पण अजिबात चिकट झालेलं नाही. आता ह्यामध्ये जायफळ आणि वेलचीची अर्धा चमचा मी पूड घालून घेतलेली आहे. 3 ते 4 वेलची घेतल्या होत्या आणि थोडंसं जायफळ घेतलं होतं खिसून, तर ते इथं आपण वापरलेलं आहे, याचा स्वाद खूप छान लागतो. आणि आता आपलं हे सारण बनून तयार झालेलं आहे. चला आता आपण उकड करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी त्याच कपाने 2 कप होईल इतकं दूध घेतलेलं आहे. जर तुम्हाला 2 कप दूध वापरायचं नसेल तर 1 कप पाणी आणि 1 कप दूध वापरलात तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण शक्यतो दुधाचा वापर करेल तितकं ते छान पांढरे शुभ्र असे मोदक होतात. तर त्यासाठी इथे मी 2 कप दूध घेतलेलं आहे. दूध वेगळ्या गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. आणि इथे आता बघा हा रवा घेतलेला आहे, अगदी बारीक रवा असतो ना तो घेतलेला आहे. थोडासा जर जाडसर असेल तर मिक्सरमधून बारीक करून घ्या. कढई हलकी गरम केलेली आहे आणि आता आपण हा रवा आहे तो छान असा भाजून घेणार आहोत फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी. अजिबात आपल्याला ह्याचा कलर बदलायचा नाही, हलका असा हा रवा आहे तो भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला समजलंच असेल की आपण ravyache modak करतोय, जे की वरचं आवरण असतं ते रव्याचं असणार आहे, पण ते खूप अगदी छान लागतं, सेम तांदळाच्या मोदकांसारखंच लागतं. एकदा नक्की करून बघा. तर रवा आहे इथं अजिबात आपण त्या रव्याचा कलर बदलायचा नाही, तर अगदी हलका असा हा भाजून घ्यायचा आहे, फक्त गरम करून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटं आणि सतत ह्याला असं एकसारखं हलवायचं, म्हणजे रवा सगळीकडनं छान भाजला जातो. आता इथे लक्षात घ्यायचं की रवा भाजताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे आपल्याला लो ठेवायचा आहे. अगदी 1.5-2 मिनिटं मी रवा छान भाजून घेतला. त्यानंतर अगदी चिमूटभर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे जे वरचं आवरण आहे ते छान रुचकर लागतं, तर त्यासाठी चिमूटभर इथे मीठ वापरलेलं आहे. आणि तिथून एक अर्धा ते 1 मिनिटं मी हा रवा आहे तो छान असा भाजून घेतलेला आहे. आणि बघा अजिबात ह्याचा कलर बदललेला नाही आहे, असा पांढरा शुभ्र इथं आपला रवा आहे. रवा छान भाजून झाला, इकडे दुधालाही चांगली उकळी आलेली आहे. आता थोडं थोडं करून हे दूध आपण यामध्ये असं घालून एकसारखं दुसऱ्या हातामध्ये पळीने ह्याला हलवून घ्यायचं आहे. अजिबात ह्याच्यामध्ये ना गाठी किंवा घोटळ्या होऊ द्यायच्या नाही, तर त्यासाठी दूध घालतच एकसारखं आपल्याला हे जे मिश्रण आहे ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात यामध्ये गाठी किंवा घोटळ्या होत नाहीत. तर बघा बरोबर इथं परफेक्ट मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. 1 कप रव्यासाठी आपल्याला 2 कप इतकं दूध लागणार आहे. जर दूध संपूर्ण वापरायचं नसेल तर 1 कप पाणी आणि 1 कप दूध तुम्ही इथे वापरू शकता, पण जितकं छान तुम्ही 2 कप दूध वापराल तर तितके हे मोदक छान पांढरे शुभ्र होतात. तर बघा लगेचच दूध घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपल्याला आता हे मिश्रण आहे ते एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. जर एखादी गाठ किंवा गुठळी झाली असेल तर ते आपल्याला पळीनेच मोडून घ्यायचे आहे.
तर झटपट आपल्याला ना ही प्रोसेस करायची आहे आणि गॅस पूर्णपणे मी बंद केलेला आहे. आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि ह्याला 5 ते 6 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनिटांनी बघा ह्याला चांगली अशी वाफ बसलेली आहे आणि रवा आहे ना अगदी छान असा दाटसर झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, हे जे पीठ आहे रव्याचं हे चांगलं असं घट्टसर झालेलं आहे आणि छान असं ना ते शिजलेलं आहे, मऊसर असं शिजलं गेलेलं आहे. तर आता हे सगळं मिश्रण आपण एका ह्या ताटामध्ये काढून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आहेत की नाही सांगा हे मोदक. अजिबात आपल्याला पिठी बनवावी लागत नाही, काही नाही, तरीसुद्धा अगदी सेम तांदळाच्या पिठीसारखेच हे मोदक बनून तयार होतात. तर इथे हे पळीला लागलेलं मी सगळं ह्यामध्ये काढून घेणार आहे. अजून हे मिश्रण खूप असं गरम आहे, तर त्यामुळेच आपण पळीने ना ह्याला चांगलं असं मॅश करून घेऊया. म्हणजे एखादी गाठ किंवा गुठळी असेल तर ती छान अशी त्यामध्ये मॅश होऊन जाईल. तर त्यासाठी पळीनेच आपण हे जे मिश्रण आहे ते असं मॅश करून घ्यायचं आहे. आणि बघा अगदी मऊसर असं हे शिजलं गेलेलं आहे. आता बघा हाताला सोसवेल इतकं हे कोमट झालेलं आहे. आता लगेचच आपण ना हे हाताने मळून घेणार आहोत. तर त्यासाठी थोडासा ना हात असा पाण्यामध्ये बुडवायचा, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि मग हे पीठ मळून घ्यायचं. म्हणजे हाताला ना रवा अजिबात चिकटत नाही. आणि आता मात्र आपल्याला हा रवा अगदी छान असा मळून घ्यायचा आहे. अगदी त्याला चांगली शाईन येऊपर्यंत, अगदी मऊसूत असा होईपर्यंत आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा अगदी भारी असं आपण ना ह्याला मळून घेणार आहोत. म्हणजे जितकं आपण चांगलं मळू तितके ना ते मोदक छान मऊ लुसलुशीत होतात आणि अजिबात ते चिरत नाहीत किंवा फाटत नाही. तर त्यामुळे बघा अशा पद्धतीनं व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं हा रवा आहे तो आपण चांगला मळून घेणार आहोत. तर बघा जसं आपण कणिक मळतो ना सेम त्याच पद्धतीनं आपल्याला ना हे छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे मोदक अगदी छान मऊ लुसलुशीत होतात. तर खूपही आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा नाही, तर फक्त हात आपण पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे, ओलसर करायचा आहे तर आणि मग हे पीठ मळायचं आहे. खूप जास्त जर इथे पाणी लावलात तर मिश्रण खूप जास्त पातळ होऊ शकतं. तर त्यामुळे थोडंसं पाण्यामध्ये फक्त हात बुडवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनंच हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तर बघा जसं जसं मळेल ना तसं ह्याचं ना आपल्या हातालाही चिकटायचं कमी होतं. तर इथं चांगलं असं पीठ हे मी मळून घेतलेलं आहे आणि बघा आता तुम्हाला ह्याचा ना मी गोळा करून दाखवते. खूप छान असं स्मूथ ह्याचा गोळा तयार होतो, अजिबात त्याला चिरा जात नाही. त्याचा अर्थ जे आपण पीठ मळलेलं आहे रव्याचं ते खूप छान असं मळून तयार झालेलं आहे. हे बघा, आणि दुधाचं जे प्रमाण घेतलं होतं तेही अगदी परफेक्ट आहे. बघा अगदी मस्त असा इथं आपला गोळा आहे तो तयार झालेला आहे. आता हातावर लगेचच याची आपण अशी ना पारी करून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं आपण उकडीचे मोदक जे पिठीचे बनवतो तांदळाच्या जशी पारी बनवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. अजिबात ह्याला पळपुटावरती लाटायचं नाही, तर हातानेच याची पारी बनवून घ्यायची आहे किंवा अशी छान वाटी बनवून घ्यायची आहे. तर बघा 2 अंगठे आत घ्यायचे आणि ही जी बोटं आहे ती बाहेरच्या बाजूने घेऊन छान अशी खोलगट आपण ही पारी बनवून घेणार आहोत. पण इथं खूप जास्त पातळ ही पारी करायची नाही, अगदी थोडीशी जाडसर ठेवायची, खूप जास्त जाडसरही नाही किंवा अगदीच पातळही ठेवायची नाही. तर हे बघा अशा पद्धतीनं ना ही पारी आपण बनवून घेणार आहोत. तर इथे पारी बघा मी ह्या जाडीमध्ये अशी केलेली आहे आणि आता ही केलेली पारी ना हाताच्या आपल्याला अगदी मध्यभागी ठेवून घ्यायची आहे आणि हाताला ना थोडासा असा खोलगटपणा द्यायचा आहे ज्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. तर एक चमचा इतकं मी यामध्ये सारण भरलेलं आहे आणि आता अजिबात आपल्याला कळ्या करायच्या नाहीत. तर हे सगळं आहे ना आपण एकत्र असं करून घेणार आहोत अगदी वरच्या दिशेने. अजिबात कळ्या वगैरे काही आपल्याला यामध्ये आता पाडायच्या नाही, फक्त सगळीकडनं ना हे व्यवस्थित असं वरच्या दिशेने हे वरचं आवरण आणायचं आणि आपण जसं पुरण भरतो ना सेम त्याच पद्धतीनं हा गोळा आहे तो करून घ्यायचा आहे. आणि जिथं आपल्याला वाटेल की पाकळी पडल्यासारखी झालेली असेल तिथे हाताने असं ना पूर्ण प्लेन करायचं आहे. तर बघा इथं आपण सगळा गोळा ना चांगला असा मिटवून घेतलेला आहे आणि हाताने ना असं ह्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उभा आकार द्यायचा आहे अगदी. तर बघा अगदी छान असा ह्याला ना आपण उभा आकार दिलेला आहे आणि जिथे कुठे तुम्हाला ना थोडंसं असं कळीसारखं जागा वाटत असेल तिथं प्लेन करून घेतलेला आहे. तर इथे आता ना मी चमचा घेतलेला आहे आणि चमच्याने ना आपण ह्याला ना असा छान कळीचा आकार देणार आहोत. अशा रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तर बघा 1, 2, 3, 4. अजिबात चमचा आतमध्ये जास्त आपण रोवायचा नाही, फक्त वरच्यावर आपण ह्याला ना असा आकार देणार आहोत. 5, 6, 7, 8, 9, 10, 11. तर बघा अर्ध्या साईडलाच 11 कळ्या छान पडलेल्या आहेत. आता उरलेल्या भागामध्ये आपल्याला 10 कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अजिबात जास्त चमचा आतमध्ये रोवायचा नाही, फक्त वरच्यावर आपल्याला ह्या रेषा करून घ्यायच्या आहेत. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21. तर छान 21 वेळेला आपण हे असं चमच्याने छान याला रेषा करून घेतलेल्या आहेत, ज्या की अगदी छान पाकळ्यांसारख्या दिसतात. तर ते दिसण्यासाठी कसं करायचं आहे, आता आपण रेषा तर अशा छान ओढून घेतलेल्या आहेत. आता हे मोदकाचं वरचं जे टोक आहे ना ते हळूवारपणे असं खाली आपण तळ हातावरती असं दाबायचं आहे, जे की सगळ्या पाकळ्या आहेत ना ह्या छान अशा विलग होतात. तर बघा अशा पद्धतीनं हळूवारपणे हा मोदक आहे ना अगदी असा हा तळ हातावरती प्रेस करायचा आहे, म्हणजे ज्या पाकळ्या आहेत ते छान अशा विलग होतात आणि कळीदार असा आपला हा मोदक दिसतो. तर बघा झाला की नाही 21 कळ्यांचा मोदक. खूप छान सोपी पद्धत आहे, ज्यांना कोणाला कळ्या पाडायला जमत नाही तर त्यांच्यासाठी तर ही पद्धत खूप छान आहे. आता वरती जे एक्स्ट्राचं टोक आहे त्यातील म्हणजे काढून घेतलं आणि याला छान असं टोक करून घेतलेला आहे. बघा 21 कळ्यांचा छान असा सुबक मोदक इथं आपला तयार झालेला आहे.
तर अशाच पद्धतीने ना आपण हे सगळे मोदक करून घेणार आहोत. आणि तुम्ही ह्याच्या कळ्या बघा खूप छान दिसत आहेत ना, जसं की आपण साच्यामध्ये घालून मोदक करतो सेम त्याच पद्धतीनं, पण खूप छान पद्धत आहे ही मोदक बनवण्याची. एकदा ह्या पद्धतीनं ना तुम्ही छान असे हे मोदक आहेत ते करून बघा, खूप छान वाटेल आणि खूप छान मोदकसुद्धा तयार होतील अगदी एकसारखे ना, तर त्यामुळे ते मोदक पाहायलाही खूप छान वाटतात बरं का. तर वरती ना थोडंसं मी एक केसर काडी लावणार आहे, जे की खूप छान मोदक उकडल्यानंतर कलर येतो, नसेल तर काहीच हरकत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर असाच पद्धतीने ना मी तुम्हाला दुसरासुद्धा मोदक आहे तो करून दाखवणार आहे. तर बघा यातील ना अजून एक असा गोळा घेतलेला आहे आणि त्या गोळ्याची चांगली अशी आपण पारी करून घेणार आहोत. तर खूप सोपा आहे, अगदी चांगली पारी करून घेतली. मध्ये आपण याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे आणि लगेचच हे सगळे एकत्र असं आणून आपण मिटवून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं पुरणाच्या पोळीसाठी आपण उंडा करतो ना सेम त्याच पद्धतीनं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. बघा अगदी सोपा आहे, अजिबात कुठेही हा मोदक चिरत नाही किंवा फाटत नाही, कारण आपण जी उकळ काढलेली आहे रव्याची ती खूप छान आलेली आहे आणि पीठ रव्याचं जे आहे ते खूप छान तयार झालेलं आहे, त्यामुळे अजिबात ते कुठेही चिरत नाहीत किंवा फाटत नाहीत. ह्याला छान असा उभा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आपल्याला रेषा मारायलाही सोयीस्कर जातं. आणि अजिबात चमचा आतमध्ये जास्त रोवायचा नाही, तर हलक्या हाताने अशी फक्त याला ना रेषा मारून घ्यायच्या आहेत. अगदी वरपासून ते अगदी खालीपर्यंत छान ह्याला अशा ना चमच्याच्या साहाय्याने रेषा मारून घ्यायच्या आहेत. आणि कुणालाही करता येईल इतका हा मोदक सोपा आहे, ही पद्धत सोपी आहे आणि खूप सुबक आणि सुरेख असा हा मोदक दिसतो. तर त्यामुळे ही सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने एकदा तुम्ही मोदक नक्की करून बघा, खूप छान होतील. आणि कसे झाले होते ना ते मला कमेंटमध्ये सांगायला प्लीज अजिबात विसरू नका. चला इथे सुद्धा आपला हा मोदक छान तयार झालेला आहे. वरच्या दिशेने हळुवारपणे ना असा प्रेस करून घेतला आणि इथे तुम्ही बघू शकताय मोदकाच्या कळ्या बघा सगळ्या अशा ना वेगवेगळ्या झालेल्या आहेत, जसे की आपण साच्यामध्येच केलोय असं वाटतं. वरचं आलेलं एक्स्ट्राचं टोक काढून घेतला आणि याला छान टोक करून घेतलेला आहे. वरती लावूया एक केसर काडी. बघा हा सुद्धा मोदक किती छान झालेला आहे, कुठेही अजिबात तो चिरलेला नाही किंवा फाटलेला नाही, इतका छान हा मोदक बनून तयार होतो. तर अशाच पद्धतीने ना मी इथं हे सगळे मोदक आहेत ते बनवून घेणार आहे. तर तुम्हाला आजच्या आपला हा कळी पाडण्याची पद्धत कशी वाटली, मोदक बनवण्याची पद्धत कशी वाटली किंवा रव्यापासून आपण हे तयार करतोय मोदक तर ते तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमची एक छानशी कमेंट मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची, छान रेसिपीज बनवण्याची ऊर्जा देते, त्यामुळे तुमची कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे सुरुवातीला ना मी हे 11 मोदक बनवून घेतलेले आहेत आणि इतकेच आधी आपण उकडून घेणार आहोत. नंतर दुसऱ्या बॅचमध्ये आपण उरलेले जे मोदक आहेत ते करून घेणार आहोत. तर हे जे 11 मोदक आहेत ते मी उकडण्यासाठी ठेवणार आहे. तर त्यासाठी इथे मी ना चाळण घेतलेली आहे आणि यामध्ये ना केळीचं पान ठेवलेलं आहे आणि हे मोदक आपण आहे ते यामध्ये असे ठेवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे ना हळदीचं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. खूप छान त्याचा सुवास ह्या मोदकांमध्ये उतरतो आणि मोदक खूप छान लागतात. आधीच इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं, यावरती ही चाळण ठेवूया आणि वरती याला झाकण ठेवूया आणि अगदी मीडियम फ्लेमवरती 10 ते 15 मिनिटं आपण ह्याला उकडून घेणार आहोत. तर बघा अगदी आपले 10 ते 15 मिनिटे इथं पूर्ण झालेले आहेत आणि मोदक बघू शकताय, आहा अगदी भारी झालेले आहेत ना, खूप छान. बघा एकही मोदक कुठेही फाटलेला नाही किंवा चिरलेला नाही, तडा गेलेले नाहीत, अगदी छान असे शिजले गेलेले आहेत, अजिबात ते हाताला चिकट लागत नाहीयेत. तर बघा आपला हा मोदक मस्त कळीदार असा झालेला आहे. पाहता क्षणी कोणालाही खावासा वाटणारा आणि अजिबात समजणार नाही की तुम्ही रव्याचे हे मोदक बनवलाय की तांदळाच्या पिठीचे बनवलाय. इतके छान मोदक बनवून हे तयार होतात, नक्की करून बघा. तर बघा खूप छान पांढरे शुभ्र असे हे मोदक बनवून तयार झालेले आहेत ना, मस्त होतात. तर हे आपण मोदक नैवेद्यासाठी भरून ठेवलेले आहेत आणि लगेचच आपण त्याच चाळणीमध्ये आपले उरलेले जे मोदक होते ना ते सुद्धा ह्या पद्धतीने शिजवून घेणार आहोत. तर फक्त आपण एक कप रवा घेतला होता आणि त्यामध्ये आपले 18 मोदक बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी इथे सांगितलेलं प्रमाण घेऊन हे रव्याचे उकडीचे मोदक नक्की करून बघा, सगळे खूप खुश होतील याची मला खात्री आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत, प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.